आ गए क्या?
हाँ, तुमने वो सामान लाया ना भाभी?
हाँ.
वो घेऊन आलोय.
दिखा.
हाँ, सब लाया आणि त्यात माझा डबा बी आहे. डबा भर के देऊ.
इतना ही खाता है क्या तू?
हा, थोडाच खाता है.
और सुन ना.
हाँ.
और गिराइक देखना अपन को.
और का?
हाँ.
बघतो ना.
मतलब किसी को खानवळ लगानी हो तो बोल देना बाहर.
हाँ, चलेगा.
हाँ?
चलेगा.
और बोलना कि अपना 8 दिन हुए ना खानावळ चालू करके, तो अपना डिस्काउंट देने वाले 10%.
हाँ. म्हणजे काय असतं ते?
वो ना अभी 100 का डब्बा है ना, हम 80 में देने वाले.
हाँ. मेरे को भी कम करने का वाले हैं फिर.
हाँ, तेरे को 70 में दूंगी ना, तू बस गिराइक.
60 रुपए में देने का.
60 में दूंगी, बट तू गिराइक तो लाना ज्यादा.
हाँ हाँ, लाता लाता.
सामान ठीक से लाया ना तूने?
हाँ, डबा भरून द्या आता.
हाँ देती.
हाँ? जल्दी दो.
हाँ
हो गया का ना भाभी?
ये ले.
हाँ.
सुन ना, मेरे को एक बात बता, तू काम क्या करता है?
बोलो ना. काम मैं ऐसाच करता, हिंडते फिरते, कब मिलता कधी नाही मिळत, असंच असतो.
मेरे को भी एक जन चाहिए काम को, तू करेगा क्या मेरे साथ?
हा.
चलेगा ना?
हा, जमन जमन.
हाँ तो फिर मैं तेरे पैसे भी नहीं लूंगी डब्बे के.
हा ना.
हाँ हाँ, तो फिर ना और कस्टमर देखा अपन, मतलब खानवल को.
हा, मग चलेगा चलेगा. हाँ. हा, लय गिरायक का ना तुम्ही?
हाँ, सबको बताने का. हाँ चलेगा ना?
हा, मग चलो क्या? हाँ, बहुत गरम है.
हाँ तो फिर ठंडा ला के दूँ क्या?
हाँ. हाँ, आओ क्या फिर?
हाँ जा, ठीक है जा, और उतना काम कर मेरा.
जातो हळूहळू मग. हा. हा. हा.
काय हिंदी बोलून बोलून फार पिकलंय तोंड. असा धंदा चालवते ना आता, शेजारच्याची मेसवालीच बंद करून टाकते त्याचा हा खानवळ.
हो पाटील,
का हो?
काय नाही ते म्हणलं पाटलासारखेच कपडे आहेत म्हणून म्हणलं पाटील.
मी पाटील नाही, सरपंच आहे मी.
मग सरपंच आहे का?
हा.
असं असं बरं झालं.
बरं, कुठले तुम्ही?
मी होय ह्या खाल्यावाडीचा आहे.
हां.
इथं कंपनी आहे, त्या कंपनीत वॉचमन म्हणून काम करतोय.
हा, दिसतंय कपड्यावरून तर दिसतंय.
हा, आता ड्युटीवरच आलोय.
बरं बोला. बर,
मला एखादी खानवळ असली तर बघा ना, म्हणजे मेस असली तर बघा ना.
आत्ता 8 दिवस झाले ते शांता भाभी आहे ना, शांता भाभीने चालू केली.
हा हा
खानावळही चांगली आहे. तुम्ही तिथं जा. हे इथून असं जायचं, असं गेलं का थोडं उजवीकडं वळायचं आणि थोडं पुढं गेलं का डावीकडं वळायचं, थोडं पुढं गेलं का परत उजवीकडं वळायचं, लगेच शांताबाईची खानावळ.
हा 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 आलं लक्षात आलं.
आलं का लक्षात? हा, थोडं हा लक्षात आलं.
हा, आणि जेवण चांगलं असतं का?
जेवण भारी एकदम. तिच्याकडे गिरायक लय वाढायला लागलीत.
असं का?
हा, जा तिथं.
लय लांब नाही ना मला कंपनीतून याय जायला,
नाही नाही, ही इथून असं गेलं की तुम्हाला सांगितलं ना, असं ना असं ना असं नाही.
म्हणजे जवळ आहे भाऊ.
हा, जवळ आहे एकदम.
हा बरं बरं, जातो जातो.
हा, जा मग.
हा ठीक आहे, ठीक येऊ का?
चालेल, चांगलं जेवण आहे, जा. हा हा, जा.
हो डब्यावाले अण्णा, ते इथं शांताबाईची मेस कुठे आहे हो?
हा शांता भाभी, शांता भाभी.
हा ते शांताबाबी.
हा आहे नाही का, तिथून डबा आणलाय म्या.
अहो म्हणलं काय कुठं कुत्रा बित्रा असेल म्हणून म्हणलं तुम्हाला विचारावं.
नाही तर तुमच्या अवताराकडे बघून कुत्र्याचं जरा भेवच वाटतं
म्हणजे धावून का कुत्रा मला?
असं. हा धावर नाही चांगलं तोडून
अहो तिथं आता कंपनीत वॉचमन म्हणले कपडे असेच राहणार राव आमचे.
कंपस वाचून आहे.
हा कंपनीत वॉचमन आहे मी. आणि मग ते सरपंच भेटले होते, त्यांनी मला सांगितलं असं असं जा, तसं तसं जा.
हा हा असं हा तिथून चालला आपलं.
आता तुम्ही डबा देऊनच घेऊन आले होय. जेवण चांगलं असतं का?
हे जेवणापेक्षा भाभी लय भारी.
काय खरं
हा अशी दिसती ना ती, आता मला ठेवूनच घेणार आहे कामाला तिच्याकड.
म्हणजे
हा डबे व्हायला आणायला द्यायला.
असं होय. हा हा बरं बरं बरं.
हा
मग आता कसं जायचं सांगा ना.
असं खालच्या अंगाला गेले तिथून वरच्या अंगाला जायचं,
हा परत वरच्या अंगाला
परत तिकडून खात्या हाताला गेले.
खाता हात हे मा
हा परत धुत्या हाताला जायचं.
धुत्या हाताने इकडून खाली कुत्रा बित्रात नाही तिथं?
हा बरं मीच येतो संग मग. बरं नाही मला कामाला जायचं थोडं, जाताना बरं.
नाही कशाला माझ्यासाठी करा काय आलं तुम्ही आता, तुम्ही तुमचं जा.
हा आलं ना लक्षात?
हा मग मी जातो.
असं असं धुत्या आणि तसं थोडं.
हा खात्या धुत्या परत खात्या.
हा आणि परत शेवटला लास्ट भाभीचं धुत्या हाताला आहे घर.
ठीक आहे,
हा उनको बोलो मैंने भेजा.
बरं बरं चालेल चालेल.
हा
म्हणजे हिंदी बोला तुम्ही,
भाभी हिंदी बोलती मग मला सवय लागली.
म्हणजे त्या भाभीच्या सहवासात राहून.
हा जाओ मग हळूहळू जाओ.
ठीक आहे ठीक आहे. बरं त्या डबा देत्या का डबा आणावा लागतो?
हा हा डबा है उनके पास.
देतात ना त्या?
हा जाओ जाओ फिर.
बरं बरं. हा
हा हा.
असा धंदा चालवते ना आता, गावातल्या लोकांना काय कळते. मस्त म्हणायचं मी इकडून शिकून आले, तिकडून शिकून. हा असं चुनाच लावते आता, हे सगळ्यांच्या खानवळ बंद करून टाकते गावातल्या.
आयला ही चक्र मारी ती हिंडत संत शांताबाई. आहा. चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा शांताबाई शांताबाई. आहा आईला लईच भारी दिसते बाबा ही शांताबाई. आईला इथं जर खानावळ लावली ना मजाच मजा होईल रे. हाय चला.
सगळी खानवळ बंद करून.
चक्रा नकरा घाली ती चक्रा शांताबाई शांताबाई अगं बाई शांताबाई बाई ग बाई शांताबाई.
हाँ, आपको कैसे पता मेरा नाम शांता है?
हा तेच आता विचारलं, ते सरपंच भेटले आमच्या गावचे, म्हणजे तुमच्या गावचे सरपंच मुखिया.
कौन? क्या बोले? हाँ, मुखिया.
हा ते भेटले, त्यांनी मला सांगितलं ह्या धोती हाताला जा, खात्या हाताला जा, धोती हाताला जा.
हाँ,
मग तुमच्याकडे आलो मी.
समझ नहीं आया.
हिंदी बोलता का तुम्ही?
हाँ, हिंदी हिंदी.
मला नाही ना हिंदी, हिंदी नाही ना येत मला.
क्या काम है?
मला ना खायला डबा लावायचा इथं, मी कंपनीत वॉचमन आहे.
मतलब आप हमारे खानवन में आए हो?
हा, खानवळ में.
हाँ हाँ हाँ, चलेगा ना?
हा, दोन टाइम का खानाला मा पाहिजे मला.
दोन टाइम का ना? तो देखो कैसा है, अभी 8 दिन हुई मेरी खानवल चालू होके, तो अभी मैंने दिया है डिस्काउंट, मतलब 100 का डब्बा 80 में दूंगी.
हा. हा. हा, 100 का डबा चालन ना?
80 में. हाँ चलेगा ना?
हा. भाज्या काय असते त्याच्यात?
एक सूखी रहती, एक मसाला रहती ग्रेवी वाली, चपाती रोटी आपको जो चाहिए, भाकरी वगैरह वो
हा. हा. आणि हे नसतं का?
भी रहता.
हा.
आप बताने के बाद.
हे.
मैं हैदराबाद में थी.
हा.
हाँ, तो उधर ना मैंने सब सीखा है, उधर हैदराबादी बिरयानी वगैरह चिकन वगैरह सब आता है मेरे को.
हा हा.
हाँ,
मग हे पण असतं का त्याच्यात?
सब सब रहता.
अंडे?
हाँ सब रहता.
मला म्हणजे कसं
वो क्या बोलते हैं, उखड़ रहती, फ्राई रहता, मसाला रहता, काला मसाला रहता, सब रस्से का वो.
असं का?
हाँ हाँ हाँ, मेरे हाथ के खा के देखो एक बार.
ते नुसतं ऐकलं तोंडाला पाणी आलं माया. हा, नाही तसं तुम्ही नावाप्रमाणे दिसायला चांगले आता, म्हणजे जेवण भारीच असणार ना तुमचं.
हाँ हाँ, तो आज से ही लगाने का है का?
हा. हा.
आज से?
हा, आजचे लग्न काय.
हाँ
आणि तुमचं म्हणजे सगळ्यात भारी आहे, केस मोकळे छान वाटत मला असं बघितलं ना.
हाँ
हे तुम्हाला जे जो बाल आहे ना, हे बाल बाल हा, हे लय भारी वाटत येतं बघितलं का.
हाँ
बरं वाटतं जरा मनाला जीवाला.
हाँ हाँ
हा, मग किती घेणार पैसे?
हाँ, 80 रुपये. और तुमने और गिराइक गिराइक बोलते ना, कस्टमर लाए ना खानवल के लिए, तो आपको 60 रुपए में.
हा हा, आहेत आमच्या कंपनीत दोन चार आहेत असेच माझ्यासारखे गेलेले, मग त्यांना घेऊन येईन मी डबे आणायला, मग मला 60लाच द्या.
हाँ हाँ
हा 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 हा, 80 म्हणजे किती?
हाँ, तो उनको बोलने का 80 रुपए में. हाँ, 80 समझ में आता क्या? हाँ, 80 80, 30 रुपए.
50 आणि किती? 30 रुपये ना?
हाँ हाँ, चलेगा ना?
हा, चालन चालन. मग आजच येऊ का?
हाँ, आज से ही चालू करूंगी आपका.
चालेल चालेल, येतो मग.
हाँ हाँ, उतना बोलना.
हा हा हा, पण दिसाल भारी आहे बरं का तुम्ही, <laughs> लय भारी दिसता तुम्ही आज, छान दिसता तुम्ही, छान एकदम सुंदर दिसता, सुंदर.
हाँ हाँ हाँ,
ऐकायला मला नाही येत का तुम्हाला?
नहीं, आप क्या बोल रहे थे वो?
एकदम.
हाँ हाँ हाँ, ओ बताना है उतना सबको.
हा हा, डब्बा एकदम भारी. हा, <laughs> येऊ का? हा, सबको लेकर आऊंगा मैं.
हाँ, एक बार खा के तो देखो बिरयानी चिकन.
हा, आता आहे का काही?
नहीं, अभी नहीं बनाने के
नाही मग सॅम्पल बघितलं असता ना.
है थोड़ा, दिखाती हूँ, आ जाओ.
हा हा, ऐका ना, इथं उभं राहा असं, पुढे या थोडं.
हाँ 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 हाँ
शांताबाई शांताबाई शांताबाई. आणि चला आता द्या खायला काहीतरी. हा, देऊ काही ना थांबू?
हाँ, रुको रुको.
हा हा, लवकर या.
ये देखो, ये खा के देखो. इतना दाल राइस था.
हा.
उसमें आपको समझ में आएगा.
असं काय?
हाँ, खा के देखो ना.
हा, ये काय?
हाँ, कैसा है?
आहा, भारी आहे टेस्ट, तुमच्यासारखीच गोड एकदम.
हाँ?
काय नाही, अच्छा आहे.
हाँ, वो कम.
हा, ते चार जण आहे ना कंपनीतले, घेऊन येतो मी.
हाँ, उनको भी बताना एक बार खा के, मतलब मुंह का स्वाद ही नहीं जाएगा आपके, है ना?
हा. <laughs> हा, येतो घेऊन.
हाँ, सबको बताना.
हा, सबको बताता.
गांव में ऐसे खानवल, मतलब ऐसे खानवल में आपने खाना नहीं खाया होगा.
ऐसे खानवल वाली देखी नहीं होगी आणि खाना देखा नहीं होगा ऐसा.
हाँ हाँ,
हा, लय भारी टेस्ट आहे.
उनको बताना.
हा, त्यांना सांगतो ते चौघाला, त्यांना घेऊन येतो.
हाँ, ठीक है ठीक है, मैं जाती फिर.
हा हा, जाऊ तुम.
हाँ हाँ
हा बाई,
हाँ.
मोकळाच आहे गळ्यातलं.
क्या
गला गळा गला मोकळा आहे तुमचा.
मतलब?
झालं नाही का?
नहीं नहीं नहीं, कोई नहीं है, अभी देख रहे हैं, मिलने के बाद करेंगे ना.
असं वय. हा हा हा, मग आमचं नाही झालेलं.
<laughs>
मम डब्बा चाहिए आज जल्दी.
हाँ तो बना रही हूँ, 1 घंटे बाद आना.
गांव को जाने का है मेरे को अभी.
हाँ तो देती हूँ ना, आधे घंटे में आओ ना फिर, आधा एक घंटे में.
मम ये कौन है?
होगा कहीं का वॉचमैन, कंपनी का वॉचमैन है.
मेरे को लगा आपने रखा है क्या, क्या उसको?
नहीं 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 नहीं, अभी 8 दिन हुए गाँव आके.
ऐसा क्या?
आजच आलो, आता आजपासून ठेवणार आहे ते मला डब्बा देणार आता.
हाँ, आपको ना आधे घंटे में डब्बा देती मैं. हाँ, और फोन पे बताया करो ना, ऐसा अचानक आते और बोलते कि मशीन मशीन है.
फोन अभी बंद हो गया ना वो, चार्जिंग नहीं, लाइट गया था अभी.
हाँ हाँ क्या, ठीक है, आगे से ना जल्दी बताना, नहीं तो एक टाइम का खाना नहीं दूंगी.
सुबह को लाइट आया अभी. हाँ. ठीक है ठीक है, अभी दे दो ना फिर मम.
अभी कच्चा दूं क्या?
पका है नहीं?
नहीं.
बर आता है.
हाँ हाँ, इनको भी लेकर जाओ, बहुत बोर कर रहे हैं.
बरं आहे का ना, येऊ का?
जाओ जाओ. हाँ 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 भाई, हाँ जाओ ना.
बाय. हा, येतो उद्या. डबा भारी तयार करून ठेवा, मग घेऊन जातो. डबा धुवून आणू का तसाच आणून दे जाऊ?
बहुत बड़बड़ करते हैं.
काय म्हणल्या?
हाँ, कुछ नहीं, जाओ जाओ. हाँ हाँ.
येऊ का मग? <laughs> बाय बाय. गेले.
ए खरं सोमा, अरे काय ते भाभीकडे गेलो तर ते डबा मागायला राव, तिने डबा नाही दिला काय नाही.
का तो हिजा? मग काय आलं?
मला लय अर्जंट काम होतं राव आज.
मला दिला सकाळी, मला दिला.
हा, अरे ते काय आहे, कुणी आलं का पुन्हा सगळं गप्पा मारती ती.
हा, कोणा संग गप्पा मारत ती?
ते नाही का ते वॉचमॅन ते एक.
हा, ते मी पाटील आलं ते खाक्या कपड्यावरचा.
हा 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 त्याच्या संग अरे तासभर गप्पा मारत होती. मला म्हणे लगेच देते म्हणे 10 मिनिटात डबा. दिलाच नाही तिने डबा अजिबातच.
हा का?
हा हा
ती गाडी आली इकडे, अलीकडे.
बरं मी काय म्हणतो मग आपल्याला दुसरीकडे पाय ना सोय.
हा, आता दुसरीकडे बघावं लागेल एखादी बाहेर मेसवाली.
हा असली ना एखादी मेस बीस मग दुसरीकडे असली तर.
हा,
अरे लय काय ते लय बेकार आहे बाया, डबा देत नाही काहीच नाही काहीच नाही.
अरे मग ती तर मला आता ठेवून घेणार आहे का आम्हाला ती भाभी?
कोण?
अरे ती नुसती बोली बच्चन आणती ती.
थांब तिच्याकडे बघतोच मी. ती मला म्हणलेली तुला ठेवून घेते.
हा असं का?
हा मी राहतो तिच्याकडे.
नाही राय मग तू मला पाय दुसरीकडे असली तर कुठे मेच चालू असली तर.
मेस बीस काय नाही, भाभी चांगली, भाभी पशीच राव. मी सांगतो तिला एवढं चांगला डबा देते राव.
नाही बुवा आपल्याला नाही तिच्याकडे डबा लावायचा आपल्याला.
हा अरे राव चांगली भाभी.
हा नको नको नको, मी पाहतो मग दुसरीकडे माझ्या पद्धतीने मग.
अरे मी सांगतो, अरे ऐक जरा,
हो नाही नाही येऊ का? येतो मी.
सांगतो मी भाभीला तसं.
आता आहे ना कांताबाई इकडे जाऊ गड्या. ती आई एकटीच असते म्हणलं, तिच्याकडे भारी डाबा आहे बरं का. मी चालू आहे तिची पण तिच्याकडे बघतो आता. चला गड्या. ओ कांताबाई तुम्हीच का?
हो का हो, मीच आहे.
ते मला आहे ना खानावळ लावायची होती तुमच्याकडं.
खानावर लावायची?
हा तुम्ही चुलीवरच स्वयंपाक करता ना?
हा चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. आणि हो, चुलीवरचा असतं, चुलीवर स्वयंपाक करते मी.
हा कारण मला पण तेच आवडतं, चुलीवरचा स्वयंपाकच आवडतो.
हा ना, पहिले कुठं मेस लावली तुम्ही?
ते शांता का कोणी का ती शांताबाई त्यांच्याकडे लावले होते.
हा हा. तिनं माझं बघून चालू केले.
असं का
हो, आता 8 दिवस झालं चालू केले.
बाई?
हम्म.
तुम्ही मेस ला किती डबे चालू आहे तुमचे?
माझे आहेत 50 एक, 45 पण.
50 तुमचे स्वतःचे?
हा. हो.
पण इथं तर काही दिसत नाही बी कुणी.
आता माणसं सकाळी कामाला जाते, सकाळी डबे घेऊन गेले सगळे. आतापर्यंत कोण राहतं इथं?
असं का? तुम्ही कपडे बिपडे लय जंटलमॅन घालता बाई. हा
मग कपड्याचा काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही पण लय भारी दिसतात.
आता ह्या वयात कपडे नाही घालायचे का, म्हातारपणात घालायचे का हे कपडे असे?
असं का?
हा.
बरं बरं.
तुम्हाला डब्बा क्वालिटी भेटला म्हणजे बस ना.
हा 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 बरं मी काय म्हणतो तुम्हाला मग आजपासूनच चालू ठेव का?
हा मग. हम्म. हा चालतंय, मला काही प्रॉब्लेम नाही आजपासून. पण माझं म्हणणं होतं की तुम्ही काम काय करताय पण?
हा मी काय आहे बघा, जिकडं लागेल तिकडं करतो मी काम. कधी लागत बी कधी नाही लागत काम.
हा वय, मग माझ्या इथे थांबा की मग कामाला.
हा जमन ना मग.
हा, ते मेसचे डबे देण्यासाठी आमच्या तसं बी एक पोरग सकाळी लावलं होतं मी, ती काय देईनच गेले, पण लय घाण काम करायला लागले.
हा हा हा
एकीकडे जातात एकीकडे नाही जात.
नाही जमल बाई, जमल जमल राहील ना मी कामाला तुमच्याकडे मग.
हा, पेमेंटचं काय नाही बरं का पण.
हा काय द्यायचे तुम्हाला ते द्या, नसले द्यायचे तर नका देऊ.
हा हा, फक्त जेवण भेटन 2 टाइम, 2-3 टाइम.
हा माझं अजून लग्न नाही झालं बरं का बाई.
तुला काय करायचं बाबा माझ्या लग्नाचं? मला कामाला माणूस पाहिजे, लग्नासाठी नाही पाहिजे.
नाही मला वाटलं तुमचं नाही झालं काय अजून लग्न आहे ना बाई.
तुला काय करायचं पण? नाही ते चौकशी तुला.
आणि तुम्ही मेच चालू अंग ठेवलंय का तुमच्याकडं बोटात?
हा उगाच मी 50 डबे चालवते का मग? हा आ तू पण मी म्हणते तुला करायचंय काय?
मग मला
अंगठ्याच घातल्यात आणि ड्रेसच घातलाय, जीन्सची पॅन्टच घातली, टी शर्टच घातलाय, करायचंय काय आता?
मला ठेव.
काय लुगडं बिगडं घालून फिरू आता ह्या वयामध्ये?
नाही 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 बरोबर आहे तुमचं बी बरं का.
हा
मला जरा बरं वाटतंय म्हणजे.
काय बरं वाटतंय?
हा या अंगठ्या बिंगठ्या भारी मस्त बरं का. सापरात राहता तुम्ही म्हणून तरी बरं आहे.
राहावंच लागतंय. लोकाला आजकाल हेच आवडतं, छपरातलं चुलीवरचं जेवणच आवडतं, म्हणून सगळ्या गोष्टी करते मी. बरं ते सगळं जाऊ दे, काम राहणार आहेस ना?
हा नाही तुम्ही ठेवत असले तर राहायला मला काय आहे की नाही.
हा मग ठीक आहे. आता तेवढे 2 मेसचे डबे राहिले तर तेवढे देऊन ये पटकन.
हा कुठं द्यायचे ते?
हे काय खाली खालच्या वाडीमध्ये नेऊन द्यायचे.
खालच्या वाडीत?
हा.
तुमच्या कानातलं भारी बरं का बाई, आहे ना?
अय बाबा, तुला कामाला ठेवलंय, तू कामापुरतच बोल, बाकीचं नको बोलू.
मग तुम्ही मला ठेवलं ना आता?
हा मग कामच कर.
चालतं, ठीक आहे.
तेवढं दोन मेसचे डबे तेवढे देऊन ये.
चला ना मग तुम्ही.
हा चल.
माझं जेवायचं काय आहे मग?
ते जेवायचं तेवढं मेसचे डबे तर देऊन ये पहिलं.
हा
लागलं लगे जेवण जेवण करायला.
ते देऊन आल्यावर जेवताल का? चला.
तुला काय उपाशी ठेवणार आहे व्हय?
बरं बरं ठीक आहे, चला.
अरे अरे इजा, तू आज डबा नाही आला ना आला सकाळी?
काय रे? मी आहे स्वामी.
हा
अरे आपण लावला भाऊ दुसरीकडे डबा आता.
कुठं?
त्या कांताबाईकडं. आणि वरून तिने मला ठेवलंय बी आता.
हा होय.
हा
हा आईला कोण आहे कांताबाई?
होय. अरे लय भारी हे खानोळीवाल्याची नवीनच आहे.
खानोळीवालेच आहे का? दिसायला आपट आहे का शांताबाईपेक्षा?
अरे लय जबरदस्त आहे येड्या. तिला काय करतो, तिच्यापेक्षा काही पटेल नवीनच आहे एकदम. हा
आईला ही जी आता मला ठेवून घेतलंय, ही बी बरी आहे, हिच्यापेक्षा ती जर बरी असली तर जरा लागन मग जुगाड.
नाही नाही, ही लय भारी येड्या.
हा का?
हा हा आता तू इकडेच राह, मी आहे ना तिथं आता.
मला जातो तिच्याकडे घेऊन,
हा कुठं ठेपा काढ तू?
काढीन मी ठेपा काढीन बराबर. हा काढतो माझ्या पद्धतीने काढतो.
बस तुला आता असं करायचं का, तुला ठेपा काढायचा का तुला?
हा बरं मी आता जातो भाऊ, मला लय काम आहे इथं.
अरे मला बी लय काम आहेत भाऊ.
हा का?
हा मी काय मोकळा आहे का आता लगेच?
बरं बरं जा निघ मग. आईला कोण कांताबाई ना ही बघतो, हिचा तपासच काढतो कोण खानावळ आली गावात नवीन.
हा मग.
आईला गेलं काय बेन, मला फितायचा प्लॅन करतोय. शांताबाई सारखा डबा कोणी देणारी बाई नाही, आणि कोण आली गावात कांताबाई, याला तिकडून पळत शांताबाईकडेच घेऊन येत असतो, शांताबाईच खायला लावत असतो याला. थांब शांताबाईला जाऊन नाव सांगतो, ह्यो तिकडं पळत होय. एवढी भारी शांताबाई डबा देत होती, पैसे बाकी शांताबाईची त्याच्याकडं, आणि ह्यो तिकडं पळत होय. बघतोच आता.
कोण आहे नाही, अर्धा तास झाला म्हणला डबात घ्यायला, लवकर लागतोय डबा आणि काय.
क्या शांता भाभी, ये के पर झाड़ के ऊपर बैठे तुम?
क्या हुआ? झाड़ के ऊपर?
एरी के ऊपर अन झाड़ के नीचे असं म्हणायचं होतं मला.
छाव में, छाव में बोलते.
छाव में, हा सावलीत सावलीत.
चालेल. हाँ हाँ हाँ,
हाँ मैं क्या बोल रहा हूँ, वो विजय नहीं क्या, वो दूसऱ्या जगह पे डबा लगा उसने.
किधर?
वो कोण कांताबाई असं म्हणत होता तो.
अरे वो ना,
त्याला मी म्हणलं आपली भाभी लय चांगली, भाभीकडे राहा, अरे नको जाऊ नको जाऊ, तो ऐकतच नव्हता.
हाँ क्या?
मैं बोला तुम्हारे पासच डबा रहने दो.
हाँ हाँ हाँ, फिर
हा वो सुनताच नाही, वो गया उधरच.
उसने फिताया होगा उसे, वो बाई ने.
हा असंच काहीतरी झालं असं.
कौन नहीं है ना वो.
हा कांताबाई आपने पैसे पहिले बाकी ना त्याच्याकडं.
हो है ना उसके पास, बोला क्या
हाँ नहीं मैं नहीं का वो पूछा तुम्हारे पैसे मैं कैसा बोलूंगा?
उसे?
हाँ नहीं नहीं तुम देखो अभी मैं तुमको बताया.
बोलो का, उस काले डुक्कर को बोलो पैसे दे, फोकट का मत खा, जुलाब हो जाएगी तेरे को.
हाँ हाँ मैं लय सांगितलं त्याला, अरे नको जाऊ नको जाऊ, आपली कांता भाभी नकोच, शांता भाभीकडेच राहा, चांगले डबा देती.
हाँ फिर? हाँ उसको ना दिखाना पड़ेगा, वो ना फिताती लोगों को.
त्याला नाही नाही ती डबा टायमाला देत नाही, तुम्ही डबा टायमाला नाही दिला का त्याला?
वो ना मुझे एक बात बता, 8 बजे डब्बा लेने आता और डायरेक्ट तू 5 बजे आता है, तो रेडी नहीं तो कैसे दूंगी मैं?
हा हा
तैयार तो होना मांगता ना.
हा फिर अभी क्या करने का?
जाने दो, क्या हमारे पास गिराई की कमी है क्या?
हाँ हाँ, ये आया वॉचमॅन.
हाँ एक.
झाला का डबा?
हाँ हुआ है.
काय?
काय नाही.
झाला झाला.
कोण आहे?
म्हणजे मिळाला इथं याचा डबा लावला, कोण आहे म्हणतोय ह्यो?
हाँ
हा, ते काय दिवसेंदिवस मला.
बूढ़े हो गए बूढ़े.
हा ऐक.
त्याला भात जास्त दिला काय? चावल ज्यादा द्या काय चावल?
काय?
आता लय पिसळ झाले. ऐकायला नाहीत का?
नाही, ते कानात काहीतरी गेलंय, ते बाहेरच याय ना अजून.
हा हा का पलीकडच्या कानातून की निघला असेल ना,
हा, इकडून गेलं, इकडून कस काय निघान ते?
मग असं आतून जागा असेल ना,
हाँ हाँ रेडी है.
थोडा पलीकड सरकून बस ना. डब्यावाला आहे तू, इकडं कुठं? मी कामाला आहे, ठेवलेलं आहे मला
काम काम काम
काय
कामाला ठेवलेलं, काम को रखा है मेरे को
काम को काम को.
म्हणजे
डबे वाटायला.
कोणाच तिथं?
आता हे पाहिलं चांगलं होतं, त्याची गाठ पडली होती महिन त्याची तेव्हा.
कुछ गया है क्या?
हा, कुछ तो किडा गेलाय अंदर.
हाँ
डॉक्टर के पास नाही गया क्या?
गेला ते म्हणले हळूहळू निघन बाहेर.
गया होगा नीचे.
6 महिन्यात?
हा, तसं काही सांगितलं नाही.
आ मग
ते म्हणले निघन, त्यांनी ते काहीतरी टाकलं आतमध्ये.
हात घायला येऊस्तवर निघन का?
काय
जेवला का?
भूक नाही लागली अजून.
हा होय, बर बर.
हा,
क्या बोले क्या बोले?
हाँ तुम्हारे नहीं समझ में आएगा, उसके कान में गया, मैं एक बोलता एक ये सुनता दूसरा.
हाँ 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 रेडी है. हाँ
हाथ नहीं लगाने का, दूर से बोलने का, खाली हाथ में लगाऊंगा, मेरे को काम को है.
चांगल्या स्वभावानी.
आ येत ऐकायला थोडं थोडं कधी मध्ये. हा
काय
काय नाही काय नाही.
काय म्हणतोय?
पगार किती तुला ड्युटीला? ते वाहन आणि तो आणतो का
काय काय म्हणतोय?
भाभी?
हाँ
देव एक नीचे रख के उसके कान के नीचे.
क्या थप्पड़?
ओ किडा काढायचा का कानातला किडा?
हा निघान का?
हा हे डॉक्टर रे भाभी.
आहे का?
हा थांब रुक.
काढा बरं.
हा थांबा पाहिला मय देखता
हाँ हाँ
भाभी.
हाँ
हाय हाय निकालो निकालो. हाँ आ रहा है क्या सुनने को?
अयो,
आ
हा येत येत आता.
हाँ
हा
हा,
ऐसा झटको झटको कान को.
नाही पडलंय, ऐकायला येत ना आता.
हा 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 येईन आता.
हा
तो अभी स्पीकर कम करो,
चला भाभी, उनका डबा देऊ आणि जेवण देऊ उसको.
ऐका ना,
बहुत बोर करते रहिए.
चलो
मी आता तिकडं सुट्टी झाली, मला एक महिना काम नाही. मी आता तुमच्याकडे राहतो, मला ठेवून घ्या आणि याला काढून टाका.
तुझा ते नंतर तो आत संध्याकाळी ये, संध्याकाळी.
वो बाद में सोचेंगे, अभी आपका वो डब्बा लेकर जाओ.
हा जाओ.
बर ठीक आहे, ठीक आहे.
हा चलो भाभी डबा दे उसको. चलो.
रुक रुक रुक, क्या रे विजय?
काय नहीं, कहो भाभी.
मेरे पैसे दे ना टिफिन के.
तुम्हारा पैसा?
7-8 दिन के बचे, 700 रुपए दे मुझे.
खाना दिया क्या? टाइम पे दिया था क्या खाना तुमने?
मेरी गलती क्या उस पे?
फिर?
तू आया 5 बजे, टिफिन कितने बजे देती मैं तेरे को डब्बा? 8 बजे.
हाँ.
हाँ, तू आया 5 बजे, उसमें मेरी क्या गलती है?
5 बजे आए थे क्या? क्या झूठ बोलते हैं क्या रे यार भाभी तुम भी.
मैंने बोला था आधे घंटे में आ, तेरे को देती मैं डब्बा. वो आई बोली थी क्या नहीं?
नहीं नहीं, मेरे को गांव पे जाने का था ना.
तेरे को जाना क्या था? मैं मेरा क्या प्रॉब्लम था उसमें?
फिर? मैं उधर अभी काम पे है.
किधर?
वो है.
किधर किधर मुझे बता, कौन है तेरी मालकिन?
वो कांताबाई.
उसने फिताया ना, चल उसे दिखाती, चल तू मेरे साथ, चल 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 चल.
ये गच्चूर छोड़ो मत.
क्या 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 करेगा?
ये काय को पकड़ते हैं तुम?
पैसे दे.
पैसे उन्होंने दिया ना तब मैं दूंगा तेरे को.
चल चल तू उधर चल, चल तू, चल तू.
अरे वैसा मत कर रहा भाभी.
ए, ए रुक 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 रुक, इधर आ तू.
ए भाभी वैसा गच्ची मत पकड़ो ना, आदमी देखेंगे ना.
हाँ,
क्या हो गए?
इज्जत है क्या तेरी? क्या लफड़ा किया इसने?
काय झालं रे बाबा, काय केलंस?
हाँ, वो बोल रहा है इधर, वो बोल रहा है सामने आ तू, सामने आ, इधर रुक, इधर आ तू.
त्या बायला का धरून आणले?
हाँ, पैसा नहीं दे रहा मेरा.
मग माझ्या कशाला घरी आलीस बाई ह्याला घेऊन? काय केलंस आहे बाबा तू?
मुझे पता है तूने फिता है लोगों को, सारे गिराक मेरे ओढ़ के लिए तेरे खानवल की तरफ.
अरे बाई नीट बोल जरा, कळलं का?
नीट बोल, एक थप्पड़ लगाऊंगी.
मेरे को भी आता है फिर थप्पड़ लगाने के लिए.
हाँ आता है, पता है मुझे तुझे क्या आता है.
हाँ हाँ, तू खाना भी नहीं देती सब लोग को, इसलिए सब लोग मेरे पास आते खाना खाने
खड़गुट पानी बना के देती तू. हाँ
ओ भाभी हमारे मालकिन को मत बोलो.
के लिए. हाँ
ए तू मत बोला, हाँ ज्यादा मत बोल, तेरे कंबरडे में ना लात डालूंगी एक.
हाँ हाँ,
कंबर में लाट घालूंगी, नहीं करूंगी वो करूंगी.
हाँ ठीक से रहे तू, और तू भी रहना ही ना इधर, रहना ही ना इधर.
क्या तू भी ठीक से बात करने का, ठीक से मेरे साथ.
तुझे पता नहीं है मेरे कांटेक्ट किधर कहाँ कहाँ तक है.
क्या तुझे पता नहीं है? हाँ पता है मुझे, पता है किती कदर कॉन्टेक्ट है ना, सब पता है मुझको.
हाँ हाँ, तू नीट राहा, तू नीट राहा, माझ्या नादी नको
तू पण नीट राहा, कळलं ना?
धमकी मत दे दो हमारे
लागू
अ शांताबाई,
मालकिन को.
तू
हा
तिकडं घरी गेल तर डब्याला तिथं दिसल्या नाही तुम्ही, इकडं आवाज आला तुमचा.
तिला आहे का डबा द्यायला टाइम? लोकांना भांडायला टाइम आहे तिला.
ए तुझी तू नीट घाल आणि तू पण नीट घाल.
आम्हाला कुठं
आता मी हिची घालू राहिली.
काय
ही कांताबाई आहे का?
हा तेच म्हणलं, तेच म्हणलं नीट राहायचं. माझं एक जरी गिऱ्हाईक वडलं ना तर बघ मग.
पण नीट राहायचं, कळलं? नीट राहायचं. ए मला काही गरज नाही गिरायकाची, माझ्याकडे 50 डबे आहेत, तुझ्यासारखे 4-5 डबे नाहीत.
हा तेच म्हणलं. आणि तू पैसे दे, याचे पैसे देऊन टाक. फितवतीन लोकांना कसं पैसे पण देऊन टाक.
कसले पैसे?
700 रुपये देऊन टाक,
जेवणावरती, जेवणावरती खानावळ, कळलं का?
700 रुपये देऊन टाक.
कसले 700?
लगेच
जेवणावरती काय म्हणलं रे? काय म्हणलं पगारावरती? काय म्हणलं पगारावरती?
हा ते म्हणले कधी मध्ये देईन मी काही.
कधी मधी
हा
जाऊन द्या.
हा मसनात गेल्यावर दिसशील का? हा
काय संबंध?
पण भाभी, भाभी तुम्ही मराठी कैसे बोलने लगे है ना?
देऊन टाका मालकीन बाई.
मराठी में बात की मैंने तो क्या हुआ, आप लोग बात करते थे तो मैंने वो सुन सुन के मुझे भी आने लगी.
हा हा, <laughs>
हाँ
हाँ, अच्छा अच्छा हुआ, अच्छा हुआ, अभी मराठी सीखने लगे.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
अच्छी बात है, मराठी सीखी.
हा. आणि तू पैसे टाकायचे नाहीतर तुझ्या अख्ख्या खानवळीला आग लावीन.
ए मला बोलायचं काम नाही, कळलं ना?
जाऊ द्या,
हा खानावळा
ओ, ओ
नादी नको लागू माझ्या.
द्या
काय बी नादी
शिस्तीत
विषय सोडून.
नको लावू.
मालकीन बाईला धमकी द्यायची नाही आमच्या.
धरा याला, याला धरा,
हा ए ए
ए, ए,
धर धर, ऐ धर स्वामी, धर
नीट बोला जरा. धर धर धर,
ए माकडावानी तोंडाच्या होय तिकडं.
धर उसे, धर ना उसे.
आमच्या बाईल काय बोलायचं ना,
हा
आणि मग
आमच्या बाहेर काय बोलायचं नाही.
नाही तर सांगितलं नाही म्हणशील.
पैसे कधी टाकणार?
कसले पैसे?
पैसे कधी देणार ते सांग मला आधी.
कसले पैसे? एक महिनाभर काम कर, तिचे पैसे तोंडावर मारून टाकू आपण.
हा
तोंडावर नाही,
एक महिना एवढा लांब वायदा असतो का?
लगेच, हा एक महिन्याने.
शिस्तीत द्यायचे.
काय शिस्तीत.
8 दिवसात, 8 दिवसात.
हा, शिस्तीत द्यायचे पैसे.
हा
कमवायची माहित नाही ना.
ए तुम्ही कोण रे दोघ जण? हा
आम्ही कामाला ठेवलेले.
ऐका ना, हो ऐका ना,
तू कोण येत मला विचार ना, कोण येत?
लय हात उचलते रे.
चला ना, मला लय भूक लागली, डबा द्या ना.
हा
तिला, अरे तिला भांडायला ठेवलं तिथं भांडायला.
भिकारी काही का खाण्यावर आता
खाने को देते हैं क्या टाइम पे?
हा, भिकारी तुला जायचं असतं गावाला कधी पण.
हाँ भिखारी खुद तुम भिखारी है और दूसरे को भिखारी मंग
हा,
काय मला कधी डबा दिला का
बोलते.
ए गपना,
लोकाला? हा अरे सगळे इथे येतात, सगळे माझ्याकडे सांगतात सगळे
आम्हाला येते देता. हा हा, काय
मग
घराने की
येतं तुला? आणि ह्योच
चला जाऊ द्या,
शांताबाई डबा देत नाही,
म्हणत होता खळगोड पाणी पाहिजे ती.
द्या सोडून,
शांताबाई खायला देत नाही,
एक नंबर माल आहे भारी
चलो बाई.
शांताबाई हे करत नाही.
माझे पैसे.
माल. अय बाई, तुला माल म्हणतो तो माल, एक नंबर
हा
माल नाही स्वयंपाक रे,
माल.
चला जाऊ द्या त्यांना,
हा, माझे
स्वयंपाक स्वयंपाक.
राहू द्या, चला.
पैसे, माझे पैसे,
हा
अय अय
माल म्हणतोय माल.
माझे पैसे आणून दे.
जा, अय अय अंगावर चालली मार.
आणि तू तू.
कशाला कोणाचा मार खान घेतो रे? हा
लय चाबरी बाई आहे ती. ते पाहिले का दोन दोन गडी होती तिच्या माग.
हा दोन दोन
हा एक जण म्हणतो मी राहतो, एक जण म्हणतो तो म्हणतो मी राहतो.
तिला कामच तेवढं आहे, काम काय दुसरं.
हा आलं फटूशे.
आणि मी तुला कधी मला तुला पेमेंट देते म्हणून
द्या तिच्या द्या पुरते तर द्या, मग काय
द्या पुरतं तरी द्या. खोटं कशाला सांगतो लोकाला? आणि माझ्या घरी काय तमाशा आहे? हा
जाऊ द्या आता मालकीन बाई, इथून पुढं नाही व्हायचं हो.
इथून पुढे नाही व्हायचं. देते मी तिचे 700 रुपये देऊन टाकते तोंडावर मार तिच्या.
हा चाल, बर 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 द्या, जा तुम्ही.